Srivalli को है। पति अपने बायको की सुने, दुनिया को दिखाए।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पुष्पा टूमधला जो काही डायलॉग ट्रेंडिंग चालू आहे, Srivalli मेरी बायको आहे, अशा प्रकारे त्याच्यावरती हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि जर तुम्ही कपल्स असता असाल तर तुम्ही तुमच्यासाठी किंवा कपल्ससाठी इतरांना तुम्ही हा व्हिडिओ बनवून देऊ शकता. खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप ट्रेंडिंगला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मी मटेरियल यूज केलेले नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या आपल्या जी पेनमध्ये सर्व काही मटेरियल भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसंच तुम्ही आपल्या टेली टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि इंस्टाग्राम अकाउंटची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपलं जे काही सुपर व्हीपीएन आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. कनेक्ट केल्यानंतर जे काही आपले कॅपकट प्रो आहे याला ओपन करायचे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही दोन तीन वेळा कॅपकट प्रोला ओपन करून आणि इथून अशा पद्धतीने क्लोज करून घ्यायचे दोन तीन वेळा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला तो नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही आधी तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे, कोणताही एक फोटो घेऊन घ्यायचे, ठीक आहे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे कोणताही एक फोटो घ्यायचा आधी. नंतर इथून एच डीच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. वरती चुकीच्या पुलीवरती जो जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे खाली. नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोची लेअर अशा प्रकारे तुम्ही तीस एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता एवढं झाल्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि आणि इथं तुम्हाला मी बीटमार्कचा आणि ऑडिओचा व्हिडिओ अशा प्रकारे बनवून दिलेला आहे ब्लॅक स्क्रीनचा. इथून याला ॲड करून घ्यायचे, चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. आणि इथे मित्रांनो बघू शकता स्टार्टिंगला इथे मी तुम्हाला लॅरिक टाईप करून दिलेले, लॅरिक वन, लॅरिक टू अशा प्रकारे इथे मी तुम्हाला स्टार्टिंगला टाईप करून दिलेले बघू शकता. तर हे लॅरिकसाठी मित्रांनो, ठीक आहे. बीटसाठी पुढे आहेत, ठीक आहे, बीटसाठी पुढे यायचे अशा प्रकारे. आणि जिथं तुम्हाला बीट वन नाव दिसेल तर इथं थांबायचे ते, ठीक आहे. नंतर आपल्या वरच्या मेन फोटोवरती क्लिक करायचे आणि याला इथून आधी स्प्लिट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आधी काय करायचे, आपला जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर इथून याला आधी छोटं करून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. तुम्ही अशा पद्धतीने छोटं करून घ्यायचे. त्यानंतर आता जो काही पुढचा हा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा दुसरा फोटो रि रिप्लेस करून घ्यायचे आणि त्याला इथून तुम्ही झूम वगैरे करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, नंतर आता जो काही आपला हा दोन नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला मास्क नावाचं एक ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला दोन एक म्हणजे दोन नंबरला इथं बघू शकता होरिझॉन्टल नावाचा हे ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे हे ऑप्शन खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने खाली ओढून घ्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही पायांपर्यंत इथं खाली ओढून घ्यायचं आहे. नंतर टिक करायचे, ठीक आहे. नंतर बाजूला कुठेही क्लिक करून द्यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, तुम्ही दोन नंबरचा फोटोवरती थांबायचे, ठीक आहे. मग हे ऑप्शन स्क्रॉल करून शेवटी यायचे, कॅनव्हासमध्ये यायचे, ब्लर नावाचं ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं जो काही तीन नंबरला इथं ब्लरचं ऑप्शन आहे तर या तीन नंबरचा ब्लरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे किंवा दोन नंबरचा जे जे तुम्हाला भारी वाटेल ते तुम्ही ठेवायचे, ठीक आहे. तर इथून मी आता दोन नंबरच्या याच्यावरती क्लिक करतोय, पुन्हा आपला वरचा मेन फोटोवरती क्लिक करायचे, पुन्हा मास्क नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा पद्धतीने आणि इथं तुम्हाला ॲडजस्ट नाव दिसत आहे बघू शकता होरिझॉन्टलवरती, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि फेदर नावावरती क्लिक करायचे आणि ही रेष इथून तुम्ही वाढून घ्यायचे, ठीक आहे. जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं वाढून घ्यायचे आणि खालीवरती करून तुम्हाला ज्या ठिकाणी बराबर तुम्हाला बरोबर वाटेल तसं तुम्ही राहू द्यायचे, ठीक आहे. आणि नंतर टिक करायचे आणि इथं बघू शकता आपलं आता या पुढचं फोटोचं काम झालेलं आहे. तसंच काय करायचे, अजून सुरुवातीला यायचे, आपला जो काय पहिला फोटो याच्यावरती क्लिक करायचे, पुन्हा मास्कमध्ये यायचे अशा पद्धतीने आणि तुम इथं तुम्हाला तीन नंबरला मिरर नावाचं बघू शकता ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने वरती आणि खाली ब्लॅक होऊन जाईल. तर तुम्ही काय करायचे, हे जे काही पिवळे रेषेमध्ये फोटो दिसतोय तर यांच्यामध्ये क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून यांच्यामध्ये तुम्ही दोन बोट ठेवायचे आणि झूम करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे झूम करायचे आणि जे काही रेष असतील तर ते अशा पद्धतीने वरती होत जातील. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, नंतर याचे पण फेदर रेष तुम्ही इथून कमी जास्त करून बरोबर तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता, ठीक आहे. नंतर टिक करायचे, ठीक आहे. त्यानंतर पहिला फोटोवरती थांबायचे, कुठेही बाजूला क्लिक करायचे, हे ऑप्शन स्क्रॉल करून शेवटी यायचे, कॅनव्हासमध्ये यायचे, आता बॅकग्राऊंड नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. नंतर थोडंसं थांबायचे, लोडिंग होऊ दे, त्यानंतर थोडंसं पुढे यायचे आणि जो काही हा पिवळ्या कलरचा बॅकग्राऊंड आहे तर इथून याला अप्लाय करून घ्यायचे, ठीक आहे. जर तुम्हाला याच्या जागेवरती ते तुम्हाला दुसरा बॅकग्राऊंड लावायचा असेल तर इथून तुम्ही दुसरं बॅकग्राऊंड पण लावू शकता, ठीक आहे. तर मी इथून हा पिवळ्या कलरचा बॅकग्राऊंड लावलेला आहे. नंतर टिक करायचे. त्यानंतर आता काय करायचे, आता पुन्हा ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, आता या ब्लॅक क्रीमच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून या व्हिडिओला अशा पद्धतीने पुन्हा झूम करून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून या व्हिडिओमधले जे काही नाव असतील तर ते बराबर दिसतील, ठीक आहे. तर आता अशा पद्धतीने पुढे यायचे. आता बीट वनवरती आपण फोटो स्प्लिट केलेला होता, ठीक आहे, तर हा झालेला आहे. त्यानंतर नंतर आता बीट टूवरती यायचे, थांबायचे, वरचा फोटो स्प्लिट करायचे, पुन्हा बीट थ्रीवरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो पुढचे जे काही फोटो आहे तर हे बीटनुसार इथून पटापट स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, तुम्ही तर मी पटापट स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता आता जे काही आता हे टोटल पाच बीट होते बघू शकता. तर यानुसार मी फोटो स्प्लिट करून घेतलेले. नंतर खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, पुढे यायचे, या व्हिडिओच्या स्ट शेवटी यायचे. ठीक आहे, नंतर वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही उरलेला पुढचा भाग असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे. आता हे जे काही लॅरिक्स बीट आहे तर ते त्यानुसार तुम्हाला फोटो नाही कट करायचे, फक्त तुम्हाला लॅरिक्सवरती तुम्हाला काय करायचे बीटमार्क लावायचे, म्हणजे आयडीवरती बीटमार्क लावायचे. त्यासाठी काय करायचं, आता ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट आयडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर काय करायचे, आता या व्हिडिओमधलं जे काही आयडिओ असेल तर ते अशा पद्धतीने खाली येऊन लागेल. नंतर या आयडिओवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला बीट नावाचं ऑप्शन बघू शकता, बीट्स नावाचा, तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर काय करायचे, थोडंसं बॅक यायच्या आधी आता जिथं जिथं तुम्हाला लॅरिक्स वन नाव दिसेल तर इथं इथं यायचे. नंतर या आयडीवरती क्लिक करायचे, बीट्स नावाचं ऑप्शनमध्ये यायचे आणि ॲड बीट करायचे, पुन्हा टिक करायचे, पुन्हा लॅरिक्स टू नावाचं जिथं जिथं ऑप्शन असतं म्हणजे नाव आहे तर इथं थांबायचे आणि आयडीवरती क्लिक करायचे, बीट्समध्ये यायचे आणि ॲड बीट करायचे. अशा प्रकारे जे काही लॅरिक्स टोटल आपले तीन लॅरिक्स आहे त्यानुसार तुम्ही काय करायचे, आता जे काही आपले आयडिओ आहे तर याच्यामध्ये इथून ॲड बीट करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही फक्त तीनच ठिकाणी इथून बीट बीट ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे, पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे. नंतर जो काही आता ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घेतलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचं आहे. त्यानंतर आता सुरुवातीला यायचे, आता आपल्याला आधी पी एन जी वगैरे लावायचे, नंतर आपण व्हिडिओ इफेक्ट वगैरे नंतर आपण लावू. ठीक आहे, आता काय करायचे, आधी आपल्याला लॅरिक्स पी एन जी लावायचे. आता बघू शकता आता आपण इथं आयडिओमध्ये बीट लावलेले पिवळ्या कलरमध्ये, जो काही पहिला बीट आहे तर इथे यायचे अशा प्रकारे. नंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे, जीपॅलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि जे काही आपले पहिले लॅरिक्स असेल तर इथून घ्यायचे. ठीक आहे, आपली जे काही Srivalli मेरी बायको आहे तर इथून हे पहिले लॅरिक्स घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पहिले लॅरिक्स घ्यायचे, ॲड करायचे, चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे, झूम करून घ्यायचे लॅरिक्सला बराबर स्क्रीन एवढं आणि याची लेअर पण पुढच्या पिवळ्या कलरच्या बीटपर्यंत ओढून घ्यायची. पुन्हा काय करायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि जे काही आपली दुसरी पी एन जी आहे तर इथून घेऊन घ्यायची. ठीक आहे, तर इथे बघू शकता आपली दुसरी पी एन जी तर इथून घ्यायचे आणि एच डीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून ॲड करून घ्यायचे. पुन्हा चुकीच्या फुलवरती क्लिक करून दोन बोटून झूम करून घ्यायचे पी एन जीला आणि हिला पण अशा प्रकारे पुढच्या बीटपर्यंत ओढून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जी काही तिसरी लास्टची पी एन जी आपली टेक्स्ट पी एन जी तर इथून लावून घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे. तर आता आपल्या पहिल्या फोटोला सर्व लॅरिक्स लागून गेलेले बघू शकता. पुन्हा सुरुवातीला यायचे आणि ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथे तुम्ही इमोजीची जी काही आपली पी एन जी असेल मी तुम्हाला दिलेली तर इमोजीची पी एन जी घ्यायची, एच डीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून पी एन जी ॲड करून घ्यायचे. पुन्हा अजून आपला जो काही पहिला फोटो आहे तर याच्या एंडिंगला यायचे, शेवटी यायचे. ठीक आहे, जर अशा प्रकारे ही लेअर वाढत नसेल तर काय करायचे, या पी एन जीच्या लेअरवरती क्लिक करायचे आणि खाली अशा प्रकारे घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आणि नंतर काय करायचे, पी एन जीवरती क्लिक करायचे पुन्हा आणि याची लेअर अशा प्रकारे पहिला फोटो जि जिथंपर्यंत पहिला फोटो तिथंपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर दोन बोट ठेवून पी एन जीला झूम करायचे आणि पी एन जीला इथं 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 तुम्ही खाली तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल खाली तिथं तुम्ही बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे आहे, ठीक आहे. नंतर बघू शकता इथं आपले पी एन जी पण लागून गेलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, नंतर ॲनिमेशन आपण लावू, ठीक आहे. आता त्यासाठी काय करायचे, पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं आल्यानंतर आता आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर थोडंसं थांबायचे, लोडिंग होऊ द्यायचे. नंतर या ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, रेट्रो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं थोडंसं थांबायचे, पुन्हा खाली यायचे अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला नॉईस टू नावाचा अशा प्रकारे बघू शकता हा एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याची लेअर जो काही पहिला फोटो आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ओपनिंग अँड क्लोजिंग क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा प्रकारे. आणि इथं जो काही सुपर लार्ज स्पोर्ट नावाचा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, नंतर ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओज करून घ्यायचे, नंतर पुन्हा टिक करायचे. आता पहिल्या फोटोचं काम झालेलं आहे. त्यानंतर आता जो काही दोन नंबरचा फोटो याच्यावरती यायचे अशा पद्धतीने. पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं तुम्ही लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे लव नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि इथं तुम्हाला मिनी रॅम्बो नावाचा बघू शकता हा एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, टिक करायचे आणि जी काही याची लेअर आहे तर हे दोन फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. तर हे दोघं फोटोनुसार राहू द्यायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे, ऑल व्हिडिओज करून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून सर्व फोटोला आपला हा व्हिडिओ इफेक्ट लागून जाईल, ठीक आहे. नंतर एवढं झाल्यानंतर काय करायचे, आता जो काही आपला चार नंबरचा सॉरी याच्या पुढचा आपला फोटो आहे बघू शकता चार नंबरचा, तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. याच्यावरती आल्यानंतर पुन्हा काय करायचे, आता आधी बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे यायचे तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे. त्यानंतर इथं तुम्हाला एक बटरफ्लाय विंग्स नावाचा बघू शकता हा एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याचे याचे जे काही लेअर आहे तर हे दोन फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे, चार नंबरचा आणि पाच नंबरचा. पुन्हा काय करायचे, पुन्हा चार नंबरचा फोटोला फोटोचा सुरुवातीला यायचे, ठीक आहे, आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि त्यानंतर बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये इथे यायचे, ठीक आहे. इथं आल्यानंतर तुम्ही काय करायचे, खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक एक नंबरला प्रोमध्ये बटरफ्लाय नावाचा बघू शकता, प्रोला हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याची लेअर पण तुम्ही दोन फोटोनुसार आपले जे काही पुढचे दोन फोटो आहे चार नंबरचा पाच नंबरचा तर याच्या नुसार वाढून घ्यायचे. पुन्हा आता शेवटच्या फोटोवरती यायचे आणि काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, पुन्हा बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये यायचे, खाली यायचे आणि इथं तुम्हाला बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घेऊन घ्यायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता आपला हा व्हिडिओ इफेक्ट इथं लागून गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घ्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून काय करायचं, आता जो काही आपला दोन नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथं मी तुम्हाला बायको नावाची बायको माझ्या Srivalli अशा प्रकारे नावाची पी एन जी दिलेली, पी एन जी घेऊन घ्यायची, पी एन जीला आधी शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे.
आणि पी एन जीला झूम करून तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल खालीवरती ते, ते तिथं तुम्ही बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला सर्व फोटोंना ॲनिमेशन वगैरे लावायचे आहे. ठीक आहे, ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचं, आधी अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, आधी आपल्याला लॅरिक्सला ॲनिमेशन लावायचे. ठीक आहे, आता काय करायचे मित्रांनो, आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं जे काही आपण पी एन जी ॲड केलेले ब्लॅक स्क्रीनमध्ये तुम्हाला इथं दिसणार नाही बराबर, तर तुम्ही काय करायचे फक्त इथं क्लिक करायचे. अशा प्रकारे जे काही पहिले पी एन जी असेल लॅरिक्स तर ते सिलेक्ट होऊन जाईल. नंतर ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे, इन नावाच्या ऑप्शनमध्ये थांबायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं इथं तुम्ही एक फ्लिप नावाचा तुम्ही ॲनिमेशन इथून शोधायचे. ठीक आहे, फ्लिप नावाचं. ठीक आहे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं बघू शकता फ्लिप नावाचे ॲनिमेशन इथून शोधाय शोधायचे आणि याची लेअर अशा प्रकारे एक पॉईंट सात सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. नंतर आउट आउट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे इथंच. ठीक आहे, आणि पुन्हा इथून काय करायचे, फ्लिप नावाचा जो काही ॲनिमेशन आहे इथं तर इथं तुम्ही शोधायचे. ठीक आहे, फ्लिप नावाचा. ठीक आहे, तर इथून शोधायचे आणि याची जी काही मागची रेष आहे तर इथून याला झिरो पॉईंट सात सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे आणि टिक करायचे. सेम अशा प्रकारे जे काही पुढची आपली पी एन जी असेल लॅरिक्सची तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथं तुम्ही फ्लिप नावाचा जो काही ॲनिमेशन आहे पुन्हा तोच ॲनिमेशन इथून या पी एन जीला लावून घ्यायची. याची जी काही रेष आहे वन पॉईंट सात सेकंदापर्यंत वाढून घ्यायची आणि पुन्हा आउट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा इथून तुम्ही तोच फ्लिप नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर इथून शोधायचे. ठीक आहे, तर इथून फ्लिप नावाचं ॲनिमेशन घ्यायचं आणि जे काही याची मागची रेष आहे तर इथून इथून याला झिरो पॉईंट नऊ सेकंदापर्यंत किंवा दहा एक, एक सेकंदापर्यंत इथून पूर्ण करून घ्यायचे. आणि पुन्हा जे काही लास्टची आपली पी एन जी लॅरिक्स तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, पुन्हा फ्लिप नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तोच ॲनिमेशन इथून या पी एन जीला पण लावून घ्यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ॲनिमेशन लावून घ्यायचे. याची रेस पण इथून एक पॉईंट सहा किंवा सात सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे, आउटमध्ये यायचे आणि इथून तुम्ही फ्लिप नावाचा जो काही ॲनिमेशन आहे पुन्हा इथून तोच घेऊन घ्यायचे. ठीक आहे, आणि याची मागची रेस पण इथून झिरो पॉईंट नऊ सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. अशा प्रकारे जे काही तिघं आपले टेक्स्ट पी एन जी तर यांना तुम्ही हेच हेच जे काही ॲनिमेशन आहे इनमधले तर ते लावून घ्यायचे. ठीक आहे, फ्लिप नावाचे. त्यानंतर आता काय करायचे, अशा प्रकारे जो काही दोन नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे. आता कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर कॉम्बोमध्ये आल्यानंतर हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तर तुम्हाला झूम वन नावाचे ॲनिमेशन दिसेल तर हे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. नंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे तीन नंबरच्या आणि याला काय करायचे, वेव अँड स्लाईड नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर बघू शकता हा वाला वेव अँड स्लाईड नावाचा तर ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आपला चार नंबरचा आणि याला काय करायचे, पेंडुलम टू नावाचा बघू शकता हा ॲनिमेशन आहे तर इथून लावून घ्यायचे. नंतर याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. आणि पुन्हा जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला रॉक व्हर्टिकल नावाचा अशा प्रकारे इनमध्ये ॲनिमेशन आहे तर इथून लावून घ्यायचे आणि याची जे काही खालची रेष आहे तर इथून याला एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे किंवा फुल वाढून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने.
त्यानंतर आता बघू शकता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन वगैरे सगळं काही लागून गेलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर अजून थोडंसं अशा प्रकारे पुढे यायचे आपल्या व्हिडिओच्या. नंतर आपल्या वरच्या मेन फोटोवरती क्लिक करायचे आणि इथे तुम्हाला एक कीचं ऑप्शन आहे बघू शकता, जिथं मी क्लिक करतोय तिथं लक्ष राहू द्या. तर एक कीचं ऑप्शनवरती क्लिक करायचे इथं सुरुवातीला. ठीक आहे. नंतर याच फोटोच्या एंडिंगला म्हणजे शेवटी यायचे. पुन्हा काय करायचे, आता दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला थोडंसं अशा प्रकारे झूम करायचे, फक्त थोडंसं, जास्त नाही करायचे. ठीक आहे, नॉर्मल झूम करायचे. आता एवढं झाल्यानंतर बघू शकता जो काही आपला हा फोटो आहे सुरुवातीचा, तर तो बघू शकता एकदम स्लोली स्लोली हळूहळू अशा प्रकारे झूम होतोय. खूप छान अशा प्रकारे तुम्हाला हा तुम्हाला इफेक्ट दिसेल. म्हणून अशा प्रकारे तुम्ही कीमध्ये जाऊन तुम्ही अशा प्रकारे हा इथून इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता बघू शकता मित्रांनो, आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी तुम्ही तुमच्या याच्यानुसार सिलेक्ट करायची, खालची रेस फुल वाढवून घ्यायची. त्यानंतर वरती ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.